सकाळी आम्ही हॉलवर गेलो, नाश्ता झाला, तोपर्यंत आम्हाला एक काम लावलं आणि सामान आणण्यासाठी आम्हाला गावात जावं लागलं. मस्त अशी समई घेतली, त्यानंतर गजरेही घेतले. गजरे घेऊन आम्ही हॉलवर पोचतोय, बघतोय तर काय, त्यांचे सात फेरे चालू झाले होते. त्यानंतर आम्ही ठरवलं घरी जायचं, मस्त आवरून यायचं. खरं काय करणार, पावसामुळे आम्हाला हॉलवर यायला खूपच लेट झाला होता. नवरा नवरीही स्टेजवर पोचले होते. त्यानंतर सुरू झाली आमच्या मुलींची दंगामस्ती आणि फोटोग्राफी आणि ह्या सगळ्या मिळून मला ज्ञान देत होत्या.
सगळा अनुभव घ्यायला पाहिजे असं. वेगळे वेगळे अनुभव घे, लग्न कर.
तुम्ही खड्ड्यात पडला तेवढं बास आहे. कॅमेऱ्यात बघून मुलं उद्या तुला.
मुलींना खूपच भूक लागली होती आणि खूप वैतागल्या होत्या. जेव्हा ताटात जेवण दिसलं त्यानंतर सगळ्या एवढ्या खुश झाल्या की चेहऱ्यावर यांच्या स्माईल बघूनच कळेल तुम्हाला.
नव्या आयुष्याची नवी गाणी, चैतन्य माझे राजा, मीच त्यांची राणी.
जेवणाच्या पंक्तीमध्ये नाव घ्या नाव घ्या असा आग्रह झाला पै पाहुण्यात. जेवणाच्या पंक्तीमध्ये नाव घ्या नाव घ्या असा आग्रह झाला पै पाहुण्यात. उमाच्या रूपाने महालक्ष्मी पुन्हा अवतरली कोल्हापुरात.
ताटात जेवण बघून मी कॅमेराही साईडला केला आणि मस्त जेवून घेतले. त्यानंतर नवरीने सगळ्यांना हळदी कुंकू देऊन रिटर्न गिफ्टही के दिलं. ह्या सगळ्या मुली मला एकटीला सोडून रिक्षा करून आपापल्या घरी जात होत्या. आणि ही बघा कशी मस्त पोज द्यायला लागले त्यातून पण.